इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. गगनगडावरील मंदिरामध्ये दत्त जयंती सोहळ्यानिमित्त संपूर्ण तयारी झाली असून यावर्षी सुमारे दीड लाख भाविक दर्शनास येतील असा विश्वास ट्रस्टचे विश्वस्त तानाजीराव पाटणकर यांनी व्यक्त केला आहे. गगनबावडा तालुक्यातील गगनगडावर जिल्ह्यातील सर्वात मोठी दत्त जयंती साजरी केली जाते. सालाबादाप्रमाणे यावेळी देखील हा सोहळा मोठ्या उत्साहात व दिमाखात साजरा होणार असून दत्त जयंतीची संपूर्ण तयारी झाली असून मंदिरावर विद्युत रोषणाई सोडण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. यावर्षी गडावर सुमारे दीड लाख भाविक दर्शनासाठी येतील. त्यामुळे येणाऱ्या सगळ्या भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून वेगवेगळ्या ठिकाणी शंभरपेक्षा जादा साधू संत उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती मंदिराचे ट्रस्टी तानाजीराव पाटणकर व रमेश वाणे यांनी दिली आहे. मराठी एस न्यूजसाठी गगनबावड्याहून माधुरी मस्कर.
येत्या सव्वीस डिसेंबरला होणारे दत्तजयंती महासोहळा आनंदात उत्साहात पार पडेल याची अपेक्षा धरून सव्वा लाख लोकांना, भाविकांना दर्शनासाठी जेवढं नियोजन करता येईल तेवढं ट्रस्टच्या माध्यमातून नियोजन केलेलं आहे आणि प्रत्येक लोकांना महाप्रसाद देता येईल एवढं नियोजन करून ठेवलेलं आहे आणि येणारा सोहळा हा आनंदात पार पडावा एवढीच अपेक्षा गृहीत धरतो.